काय वाटतंय आता?
हा.
पहिल्यापेक्षा हलकं पडलं का?
हा.
पाय वाकवर तो उचला, हा उचला. किती वाकला आता? चालला का मागं पहिल्यापेक्षा? उठून बसा. किती हलका वाटतोय?
चांगला हलका.
किती?
किती मोठा लगेच.
हा, पहिल्यापेक्षा.
हा.
पहिले पाय हलत होता का असा?
नाही आला होता पण असं.
हा, आकडत आकड आकडा येत होते, आता आकडतो का बघा.
हा.
रिलॅक्स वाटू राहिला?
हा.
चालला का मागं?
हा, इतका नाही पण जसं बरं आहे.
हम्म. चला, पण पहिल्यापेक्षा आज पहिला दिवस आहे, बऱ्यापैकी मोकळा झाला.
हा.
चला ठीक आहे. श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्रामध्ये आल्यावर फरक पडतो काही?
हा.
ठीक आहे.